सणासुदीचे दिवस चालू झाले की प्रत्येक आपण एखादी मिठाई बनवत असतो किंवा दुसरं कोणता एखादा पदार्थ बनवत असतो, तर त्या पदार्थाची चव वाढवण्याचा राजा म्हणजेच विलायचीची पावडर. आज आपण अगदी मार्केटसारखी विलायचीची पावडर घरी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 100 ग्रॅम विलायची घेतलेली आहे, एक छोटी वाटी सुंठ पावडर घेतलेली आहे आणि अगदी एक चमचा मी इथे साखर घेतलेली आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, थोडीशी आपल्याला ना विलायची गरम करून घ्यायची, भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची आणि 10 मिनटं कढईमध्येच, गरम कढईमध्येच ती गार होऊन द्यायची. नंतर ना आपल्याला विलायची, सुंठ पावडर, साखर घालून आपल्याला ही चांगली बारीक वाटून घ्यायची, मिक्सरला बारीक पावडर करायची आणि चाळणीने चाळून घ्यायची. बघू शकताय, 6 महिने जरी तुम्ही ही इलायची पावडर वापरली ना तरी तिला काहीच होत नाही. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीत व्यवस्थित भरून ठेवायची, म्हणजे वास तिचा व्यवस्थित राहतो.